म्हणते बाळा श्रावण तर पाळ. आ? काय बी खातोय, काय बी पितोय, श्रावण तर पाळ. अरे मृगगळ घालला तारू आणि उदकच नाही ते ते कसला हो उतारू. वांजेच्या पुत्राने मांडला स्वभाव, वांजेच्या पुत्राने मांडला स्वभाव आणि पुत्रच नाही ते ते कसला हो उत्सव. स्वप्नातील द्रव्य मुद्दलच नाही, स्वप्नातील द्रव्य मुद्दलच नाही. स्वप्नामध्ये लॉटरी लागते, काय खरं असतंय? उघडल्यावर काहीच नाही हो. त्याला स्वप्नात लॉटरी लागली, हा स्वप्नात लॉटरी लागली आणि पैसे लागला मोजायला. किती पैसे? पैसे म्हणला घ्या बंडल. असं घ्या बंडल म्हणला जाग आली तर वाकळत ना हात बाहेर. वांजेच्या पुत्राने मांडला स्वभाव आणि पुत्रच नाही ते ते कसला हो उत्सव. स्वप्नातील द्रव्य मुद्दलच नाही आणि ते ते कसली ही सवय. ज्ञानदेव म्हणे ऐक मुक्ताबाई, ज्ञानदेव म्हणे ऐक मुक्ताबाई आणि ओलच नाही ते ते मी पेराव काही. आता कसली ओल? तर भक्तीची ओल. ज्ञानदेव म्हणे ऐक मुक्ताबाई, ज्ञानदेव म्हणे ऐक मुक्ताबाई आणि ओलच नाही तेथे मी पेराव काही.